हिंगाचं पाणी प्यायलेले कापसासारखे मऊसर वडे, त्यावर चटपटीत मसाला पूड, आंबट गोड चिंचगुळाची चटणी, चटपटीत पुदिना चटणी आणि पांढऱ्या शुभ्र मखमली दह्याने माखलेले थंडगार दहीवडे खाणे म्हणजे रखरखीत उन्हाळ्यामध्ये पोटाला आणि जिभेला सुखच सुख. नमस्कार, मी वैशाली, घरचा स्वयंपाकमध्ये आज आपण बनवणार आहोत दहीवडे ही रेसिपी. हिंगाचं पाणी बनवणे, दोन प्रकारच्या चटण्या बनवणे, शिवाय गोड दही कसं तयार करायचं आणि मुख्य म्हणजे कापसासारखे मऊसर दहीवडे कसे बनवायचे याची सविस्तर कृती या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप सांगितली आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दहीवडे बनवण्यासाठी इथं मी घेतलेली आहे एक कप उडीद डाळ आणि त्यासोबतच घेतलेली आहे अर्धा कप मुगाची डाळ. तर एक कप उडीद डाळ आणि अर्धा कप मुगाची डाळ हे प्रमाण अगदी योग्य आहे. अशाच प्रकारे घ्या म्हणजे उडीद वडे अगदी मऊसर आणि कापसासारखे होतात.
आणि अर्धा कप घ्यायची आहे मूग डाळ. तर
दोनही डाळींमध्ये भरपूर पाणी घालायचं आणि कमीत कमी तीन ते चार वेळा डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या. डाळी मी इथं स्वच्छ धुवून घेतल्यात आणि त्याच्यामध्ये जे पाणी घातलेलं आहे ते तुम्ही बघू शकता किती नितळ दिसतंय ते. अशा प्रकारे डाळी स्वच्छ होतील एवढं पाणी घालून त्याला चार वेळा धुवून घ्यायचे आहेत. दोनही डब्यांवरती आता झाकण घालायचं आणि सहा तासांकरता या डाळी भिजत ठेवायच्या आहेत. तर त्यानंतर आपण काय करायचं आहे, सुरुवातीला एक चाट मसाला बनवूया जो या दहीवड्यांवरती भुरभुरल्यानंतर त्याची चव अगदी मस्त लागते. तर कढई चांगली गरम करून घ्यायची आणि कढई चांगली गरम झाली की सुरुवातीला कढईमध्ये एक टेबलस्पून धणे घालायचे, एक टेबलस्पून जिरे, पाव टीस्पून ओवा, अर्धा टीस्पून काळे मिरे आणि एक टीस्पून घालायचे आहे बडीशेप. त्यासोबतच घालूया तीन काश्मीरी मिरच्या. मंद आचेवरती अशा प्रकारे सतत परतून घेत याच्यातून हलका सुगंध येईल एवढं या मसाल्यांना भाजून घ्यायचं. मसाल्यांमधून हलकासा सुगंध यायला लागलेला आहे. साधारणतः एक ते दीड मिनिटांमध्ये हा मसाला अगदी व्यवस्थित भाजून होतो. कढईतून बाजूला काढूया. भाजून घेतलेलं मसाल्याचं साहित्य अशा प्रकारे थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर मिक्सरच्या एका भांड्यामध्ये घालायचं आणि याला दरदरीत असं कुटून घ्यायचं आहे. खूप जास्त फाईन पावडर करायची नाही. मसाला मी इथं वाटून घेतला. या डिशमध्ये ओतल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच. अशा प्रकारे याला दरदरीत कुटून घ्यायचं आहे. अगदी मस्त चवीचा आपला मसाला तयार आहे. रेसिपीच्या तिसऱ्या स्टेपमध्ये आपण बनवणार आहोत चिंच गुळाची चटणी. मी इथे स्वच्छ करून घेतलेली शंभर ग्रॅम चिंच घेतली. भरपूर पाणी घालायचं आणि ही चिंच एकदा स्वच्छ धुवून घ्यायची. चिंच स्वच्छ धुवून घेतली की याच्यामध्ये चिंच बुडेल एवढं कडकडीत असं गरम पाणी ओतायचं आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि वीस मिनिटांकरता हे झाकून ठेवायचं. वीस मिनिटांनंतर आता चिंच बघूया आपण. तर चमच्याने अशा प्रकारे याला थोडंसं हातामध्ये घेऊया. अशा प्रकारे गरम पाण्यामध्ये चिंच भिजायला घातल्यामुळे लगेच मॅश होते आणि याच्यामुळे चिंचेचा छान असा पल्प आपल्याला मिळणार आहे.
भिजवून घेतलेली चिंच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची आणि ज्या पाण्यात ती चिंच भिजवली होती ते पाणी फेकून न देता थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. मिक्सरच्या भांड्यात चिंच घातल्यानंतर आपण ज्या पाण्यामध्ये चिंच भिजत ठेवली होती त्यातलं थोडंसं पाणी गाळून घेतलंय मी इथं. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं, झाकण लावायचं आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची. तर मिक्सरवरती मी चिंच बारीक करून घेतली. तुम्ही बघू शकता अगदी अशा प्रकारे मऊसर बारीक करून घ्यायची. आता एका भांड्यावर ठेवायची आहे पुरणाची चाळण आणि आपण जो चिंचेचा पल्प बारीक करून घेतलेला आहे तो याच्यावरती घालायचा आणि एखाद्या चमच्याने याला गाळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे गाळून घेतलं ना म्हणजे त्याच्यामध्ये चिंचेच्या शिरा वगैरे जर राहिल्या असतील तर त्यावर राहतील आणि चिंचेचा छान पल्प आपल्याला मिळेल. काही वेळातच चिंच गाळून झाली, चोथावरती राहिलेला आहे आणि पल्पसुद्धा छान निघालाय. चिंचेचा जो पल्प आहे त्याच्यामध्ये आता आपण काय करायचं आहे तर शंभर ग्रॅम गूळ घालायचा आहे. आपण चिंचसुद्धा शंभर ग्रॅम घेतली होती तर गूळसुद्धा आपण शंभर ग्रॅम घ्यायचा आहे आणि हा गूळ किसून किंवा चाकूने अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचा. आता याच्यामध्ये घालायचं आहे दीड फुलपात्र पाणी. तर हे पाणी तेच आहे ज्याच्यामध्ये सुरुवातीला आपण चिंच भिजत घातली होती, ते पाणी मी गाळून घेतले आणि दीड फुलपात्रच पाणी घालायचं, खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर नंतर आपल्याला ते पाणी आटवत बसावं लागतं. पुन्हा या मिश्रणामध्ये मी अर्ध फुलपात्र पाणी ओतले. आता गॅस सुरू करायचा आणि याला आपण एक उकळी घ्यायची आहे मध्यम आचेवरती. पण लक्षात ठेवायचं की याला आपण सतत ढवळत राहणं गरजेचं आहे. तर सुरुवातीला एक उकळी घेऊया. अंदाजे तीन मिनिटांमध्ये मध्यम आचेवरती याला एक उकळी आलेली आहे. आता एक मिनिटभर असंच उकळू द्यायचं आहे, पण त्या दरम्यान याला ढवळून घ्यायला विसरायचं नाही. एक मिनिटभर आपण याला उकळून घेतलं. आता याच्यातला गूळसुद्धा विरघळलेला आहे. सुरुवातीला आता गॅस मंद करूया. गॅस मंद केल्यानंतर याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर सुरुवातीला अर्धा पोहे खाण्याचा चमचा गरम मसाला घालायचा, अर्ध्या चमच्यापेक्षा थोडीशी कमी मिरची पावडर घालायची. मिरची पावडर खूप जास्त घालायची नाही. पोहे खाण्याच्या चमच्यानेच एक सपाट चमचाभर घेतलेली आहे भाजलेल्या जिऱ्यांची पूड, अर्धा छोटा चमचा घेतलेला आहे सैंधव मीठ. मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आणि आता मंद गॅसवरतीच कमीत कमी अडीच ते तीन मिनिट आपण ही चटणी शिजवून घ्यायची आहे. आपण सुरुवातीलाच खूप जास्त पाणी ओतलेलं नव्हतं, अगदी प्रमाणामध्ये पाणी ओतलेलं होतं, त्यामुळे आता ही चटणी होताना याला फार वेळ लागणार नाही. मंद गॅसवरती अडीच मिनिट आपण शिजवून घेतले या चटणीला आणि आता पळीतून खाली ओतताना तुमच्या लक्षात येतच असेल चटणी छान दाटसर झालेली आहे. तर आता या स्टेजला मी गॅस बंद करते, कारण आत्ता ही जेवढी दाट दिसते ना ते थंड झाल्यानंतर याच्यापेक्षा घट्टसर होणार आहे. ही चटणी शिजली का नाही ते कसं ओळखायचं, तर पळीतून अशा प्रकारे खाली सोडल्यानंतर दाटसर दिसते आपल्याला. शिवाय काय करायचं तर अशा प्रकारे पळी मिश्रणात बुडवल्यानंतर बोटाने याला लाईन ओढायची आणि लाईन ओढल्यानंतर तुम्ही बघू शकता लाईनवरती मिश्रण ओघळत नाही, म्हणजे चटणी तयार आहे. तयार चटणी आपण पाण्याचा अजिबात हात न लागू देता एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवली तर फ्रीजच्या बाहेर पंधरा दिवस आणि फ्रीजमध्ये महिनाभर सहज टिकते. रेसिपीची चौथी स्टेप म्हणजे ग्रीन चटणी बनवणे. त्याकरता स्वच्छ धुवून घेतलेला एक कपभर पुदिना मिक्सरच्या भांड्यात घालायचा, अर्धा कप ताजी कोवळ्या काड्यांची कोथिंबीर, अर्धा टेबलस्पून फुटाण्याची डाळ, तीन लसूण पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे, इंचभर आलं तुकडे करून, एक टेबलस्पून साखर, पाव चमचा घातलेली आहे भाजलेल्या जिऱ्यांची पूड, तीन चिमूटभर घेतलेला आहे चाट मसाला, चवीप्रमाणे मीठ, मध्यम आकाराच्या अर्ध्या लिंबाचा रस आणि घालायचा आहे तीन टेबलस्पून घट्ट dahi. एक आईस क्यूब घालायचा म्हणजे मग मिक्सरचं भांडं जास्त गरम होणार नाही. पाणी न घालता मिक्सरवरती छान वाटून घ्यायचं, गरज पडली तरच पाणी थोडंसं घालायचं. इथं आपली ग्रीन चटणीसुद्धा अगदी मस्त अशी तयार आहे. तर एक आईस क्यूब घातल्यामुळे पाणी जास्त घालावं लागलं नाही, तर दीड टेबलस्पून पाणी घालून मी चटणी बारीक करून घेतली. डाळी भिजत होत्या तोपर्यंत आपण मसाला, चिंच गुळाची चटणी आणि हिरवी चटणी बनवून घेतली. डाळी भिजवून आत्ता सहा तास झालेले आहेत. तर आता या डाळी अगदी मस्त भिजलेल्या आहेत, त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं. डाळींमधलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. सहा तासामध्ये डाळी अगदी व्यवस्थित भिजलेल्या असतात. तर आता आपण ही जी पाचवी स्टेप बघत आहोत तर ती बघत आहोत वडा बनवण्यासाठी. तर सुरुवातीला आपण या डाळी बारीक करून घ्यायच्या. सुरुवातीला मी उडदाची डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि शक्य तितकं कमी पाणी वापरून आपण ही डाळ बारीक करून घ्यायची. शक्यतो पाणी वापरायचंच नाही, पण गरज पडली तर अगदी दीड ते दोन टेबलस्पून पाणी घालून डाळ बारीक करूया. डाळीची पहिली बॅच मी इथं बारीक करून घेतली. फक्त एक टेबलस्पून पाणी घालून अशा प्रकारे मऊसर डाळ वाटून घेतली. तर डाळ मऊसर वाटणं आणि वेगवेगळं वाटणं गरजेचं आहे, त्यामुळे सुरुवातीला आपण उडदाची डाळ वाटलेली आहे. अशा प्रकारे डाळ वाटल्यानंतरच वडे छान होतात. बारीक करून घेतलेली डाळ एका मोठ्या भांड्यामध्ये काढायची, कारण आपण नंतर याला फेटून घेणार आहोत तेव्हा नीट फेटता येईल. उडीद डाळ बारीक करून झाली, बाजूला ठेवूया. आणि आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मुगाची डाळ घालायची आणि कमीत कमी पाणी वापरून किंवा पाणी न वापरता बारीक करून घ्यायची. बारीक करून घेतलेली मुगाची डाळ सुद्धा आता याच भांड्यामध्ये काढायची. दोनही डाळींना एकत्रित करून आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे मिश्रण आपल्याला थोडंसं दाटसर वाटतं, पण जसं जसं आपण याला फेटून घेत राहू तसं तसं हे मिश्रण हलकं होतं, शिवाय याचा रंगसुद्धा पांढरा शुभ्र होतो. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत तीन मिनिट मी याला फेटून घेतले आणि तीन मिनिट फेटल्यानंतर तुम्ही बघू शकता मिश्रण हलकंसुद्धा झालेलं आहे आणि याचा रंगसुद्धा आता पांढरा शुभ्र दिसायला लागलेला आहे. तर हे मिश्रण आपल्याला कंटिन्यू दहा मिनिट अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. तर वडे अक्षरशः कापसासारखे मऊसूत होण्याचं रहस्य म्हणजे हे मिश्रण दहा मिनिट एकाच दिशेने व्यवस्थित फेटून घेणं हे आहे. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत मी जवळजवळ बारा मिनिट या पिठाला छान असं फेटून घेतले आणि फेटून घेतल्यानंतर सुरुवातीला हे जड वाटणारं मिश्रण एकदम हलकं फुलकं झाले आणि याचा रंग तर अगदी पांढरा शुभ्र झालाय. तर चमच्यावरून अशा प्रकारे खाली पीठ सोडलं तरीसुद्धा ते लवकर पडत नाहीये, म्हणजेच पीठ आपलं अगदी व्यवस्थित फेटून झालेलं आहे. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि या पाण्यामध्ये आपण जे मिश्रण फेटून घेतलं होतं त्याची एक गोळी करून टाकायची आणि ती गोळी जर अशा प्रकारे वरचेवर तरंगत राहिली तर समजायचं की पीठ छान फेटून झाले, पण ती जर समजा वाटीच्या तळाशी गेली तर समजायचं की पीठ फेटण्याची अजूनसुद्धा गरज आहे आणि त्याप्रमाणे पीठ फेटून घ्यायचं.
पीठ अशा प्रकारे व्यवस्थित फेटून झालं की याच्यामध्ये आता सुरुवातीला दोन हिरव्या मिरच्यांचे एकदम बारीक करून घेतलेले तुकडे घालायचे. इंचभर आल्याचे अशा प्रकारे बारीक तुकडे करून घेतले ते घालायचे किंवा मग तुम्ही हे आलं किसून सुद्धा घालू शकता. अर्धा टीस्पून घालूया जिरे. आपण फोडणीसाठी जे जिरे वापरतो ते घालायचे. शेवटी घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळं साहित्य हलक्या हातांनी मिक्स करून घ्यायचे. लक्षात ठेवा, या स्टेजला आपण याला फेटून घेणार नाही, तर फक्त साहित्य हलक्या हातांनी मिक्स करून घ्यायचे. जास्त जर जोर लावून फेटलं तर याच्यामध्ये जो हलके फुलकापणा आलेला आहे पिठाचा तो निघून जाईल आणि वडे नीट होणार नाहीत. पीठ चांगलं मिक्स करून झालं की बाजूला ठेवूया आणि हिंगाचं पाणी बनवूया. हिंगाचं पाणी बनवण्यासाठी मी इथं एक मोठा बाउल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये कोमटपेक्षा थोडंसं जास्त गरम असलेलं पाणी मी घेते आणि पाणी किती घेतलं इथं ते तुम्ही बघू शकता. आपण याच्यामध्ये वडे बुडवणार आहोत. आता या पाण्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. छोटा पाव चमचा हिंग मी इथं घेतलेला आहे. दोन चिमूट मीठ घालायचं आहे. हिंग आणि मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे पाणी हिंगाचं बनवायला घेण्यापूर्वीच मी तेल मध्यम आचेवरती गरम करायला ठेवलं होतं. तर आता वडे तळूया आपण. एका डब्यामध्ये घ्यायचं आहे अशा प्रकारचं थंडगार पाणी. तर आईस क्यूब घातलेले आहेत या पाण्यामध्ये. हेच पाणी आपण हाताला लावून वडे तळायला घेणार आहोत. वडे तळण्यासाठी तेल मध्यम गरम करून घ्यायचं, नाहीतर ते कमी गरम असेल तर वडे नीट तळले जाणार नाहीत, तेलकट होतील आणि जास्त गरम असेल तर वडे करपतील. वडे तळायला घेण्यापूर्वी हाताला हे थंडगार पाणी अशा प्रकारे लावून घ्यायचं आणि आपण जे बॅटर बनवलेलं आहे त्यातलं थोडंसं मिश्रण घेऊन त्याला गोलवा आकार द्यायचा. बघू शकता इथं तुम्ही मी मिश्रण किती घेतलंय ते. अशा प्रकारे हलक्या हातांनी हे मिश्रण गरम तेलामध्ये सोडायचं आहे. काळजीपूर्वक आपण हे वडे या तेलामध्ये सोडायचे, नाहीतर तेल अंगावर उडेल. आणि जेव्हा तुम्हाला वाटेल की मिश्रण हाताला चिकटते तेव्हा पुन्हा बोटं आपण त्या गार पाण्याने ओली करून घ्यायचेत आणि पुन्हा वडे सोडायचे. वडे तेलामध्ये सोडल्यानंतर झाऱ्याने अशा प्रकारे थोडंसं याच्यावर तेल उडवायचं, म्हणजे अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये हे वडे छान खालून तळले जातात आणि आपोआप वर येतात. तर दोन मिनिटांमध्येच तुम्ही बघू शकता सगळे वडे आपोआप असे वरती तरंगायला लागलेले आहेत. तर या स्टेजला झाऱ्याने अशा प्रकारे याला पलटी करून व्यवस्थित लाईट गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत साधारणतः मध्यम आचेवरती तीन मिनिटांमध्ये हे वडे अगदी मस्त तळून झालेले आहेत. याला रंग वगैरे किती छान आलाय ते तुम्ही बघू शकता. तर आता हे वडे कढईतून बा बाहेर काढताना एक महत्त्वाची गोष्ट करायची, ते म्हणजे मध्यम गॅस होता तो एकदम मंद करायचा, नाहीतर सगळे वडे काढून होईपर्यंत कढईमध्ये राहिलेले वडे करपतील. वडे तळून झाल्यानंतर थोडंसं याच्यातलं तेल निथळून घ्यायचं आणि आपण जे हिंगाचं पाणी बनवले ना त्याच्यामध्ये हे वडे आपण आता सोडणार आहोत. तर तळून घेतलेले वडे मी इथे एका डिशमध्ये काढलेत आणि हिंगाच्या पाण्यामध्ये घालूया.
वडे पाण्यात घातल्यानंतर चमच्याने अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं. आपण कमीत कमी पाच मिनिट वडे ह्या पाण्यामध्ये ठेवणार आहोत. ते छान पाणी पितील, मऊसर होतील. म्हणजेच आपण जी दुसरी बॅच तळून घेणार आहोत ती तळून होईपर्यंत हे वडे या पाण्यामध्ये ठेवायचे. पाच मिनिट झालेले आहेत. हे वडे आपण या पाण्यामध्ये घालून ठेवले होते ते. आता याच्यातलं पाणी कसं काढायचं ते बघा. तर वडा हातामध्ये घ्यायचा आणि अगदी हलक्या हाताने याच्यातलं दाबून पाणी काढायचं. खूप जास्त जोर लावायचा नाही. असं जर आपण केलं तर वडा फुटतो. दुसरी बॅचसुद्धा इथं वड्यांची तळून झाली, ती सुद्धा हिंगाच्या पाण्यामध्ये घालायची आणि सेम पद्धतीने आपण सगळे वडे तळून घ्यायचेत. सगळे वडे बनवून झालेले आहेत आणि पाण्यात बुडवून सुद्धा झालेले आहेत. तर एवढ्या मिश्रणामध्ये एवढ्या आकाराचे एकसारखे जवळजवळ त्रेचाळीस वडे तयार झालेले आहेत. आता याच्यासाठी गोड dahi कसं बनवायचं ते बघूया. एक बाउल घेतलाय मी इथं, त्याच्यावरती पुरणाची चाळण ठेवायची. आपण दोन कप dahi घेतले याच्यासाठी, तर ते dahi याच्यामध्ये घालायचं. dahi शक्यतो घट्टसर घ्यायचं. दह्यावरती आता वन फोर कप पिठी साखर घालायची. दोनशे पन्नास मिलीच्या कपने आपण सगळं साहित्य मोजलं होतं, त्याचा हा वन फोर कप पिठी साखर घातली आहे. चमच्याने अशा प्रकारे मिक्स करत करत गाळून घ्यायचं. dahi इथं आपलं गाळून झालेलं आहे. dahi गाळून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं सॉफ्ट वेल्वेटी dahi आपल्याला या dahi वड्यांकरता लागतं. तर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारचं dahi बनवा. आता सर्व कसं करायचं ते बघूया आपण. तर एका डिशमध्ये सहा सात वडे मांडायचे, त्याच्यावर सुरुवातीला बनवलेला मसाला भुरभुरायचा, चिंच गुळाची चटणी घालायची, नंतर पुदिन्याची चटणी घालायची, भरपूर सारं dahi घालायचं आणि पुन्हा याच्यावरती सेम पद्धतीने मसाला, पुदिन्याची चटणी, काश्मीरी मिरची पावडर आणि चिंच गुळाची चटणी घालून हे वडे मस्त असे सजवून घ्यायचे. अशा प्रकारे इथं आपली मऊ लुसलुशीत कापसासारखे dahi vade ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त झालेले आहे, चवीला तर खूप छान लागते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती सांगितलेली आहे, तेव्हा रेसिपी ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली ते. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.